नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हाला खानदेशी ताईना चॅनलमा. आहे का आज मी नवा गॅसवर स्वयंपाक करा, माझा जुना गॅस खराब गेला. आज आपण गिलकानी भाजी बनवतो. देखा ठीक कढाई माझ्या का चार जण तीन कढाई तीन पया तेल टाकायचं. कढीपत्ता टाकणार मी, अद्रक लसूण, साधी सिंपल भाजी, जिरं हे चांगलं पकू द्या. याला लालसर व्हायला की लसूण आपण मा गिलका टाकू कापेल. मी आहेत ना वरून शिलेले गिलका क कालायले आणा. थोडा फुल गॅसवर. आता मा दुईसन मुंगणी डाळ टाकसो टाकी म्हणी. आता मुंगणी डाळ टाकी मी येन मा मुंगणी डाळ गिलका आता मिक्स करले असं घालायला. थोडीशी हळद टाकस, थोडंसं धना पावडर, थोडा मस ते मग सगळं मिक्स. आता सगळं मिक्स करले आणा आणि थोडा वेळ झाकी द्या. गॅस कमी करा. आता मिरची पावडर टाकू आपण. द्या ना थोडा टाइम गॅस शिजू द्या आणि आणि नंतर मिरची पावडर टाका. मुंगणी डाळ गिलकं मस्त शिजू द्या. बारीक गॅस कर देऊ आणि झाकण ठेवू देऊ. पाणी टाकानी गरज पडत नाही. थोडंसं चवीनुसार आता मीठ टाकी, चवीनुसार मीठ टाक द्या ना. कोणले खारं कोणले आलना लागस आता मीठ टाक म्हणे. भाजी तयार होई देखा. आता खावा बिर्याणी पकड द्या.